नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. अल्पवयीन असणाऱ्या पोटच्या मुलीवरच जन्मदात्या बापाने अत्याचार केला आणि आईनं मुलीवरचा अत्याचार उघडकीस आणत तो पोलीस स्टेशनपर्यंत नेऊन कुंकवाच्या धन्याला बेड्या घालण्यास पोलिसांना भाग पाडलं. ही घटना होती 2019मध्ये घडलेली. या घटनेमुळे बाप लेकीच्या नात्याला काळीमा फासला गेला. ही केस 2019पासून न्यायालयात चालली आणि या केसमध्ये पोलिसांनी महत्त्वाची भूमिका बजावत आरोपीला शिक्षेपर्यंत आणलं. ही घटना नांदेडच्या भोकर तालुक्यातील सावरगाव माळ येथे घडली होती. न्यायालयात आईने मुलीवर झालेल्या अत्याचाराबाबत नवऱ्याच्या विरोधात महत्त्वपूर्ण साक्ष दिली आणि न्यायालयाने आईची साक्ष महत्त्वपूर्ण मानली आणि बाप असणाऱ्या नवऱ्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. त्याचा निकाल लागून जन्मदाता बाप शिक्षा भोगत होता. मारुती माधव टिकेकर हा आरोपी असून त्याच घटनेची अपील आरोपीने हायकोर्टात केली होती. मागील आठवड्यामध्ये या केसचा निकाल लागला. आरोपीची यामधून निर्दोष मुक्तता करण्यात आली. त्यामुळे बाप असणारा आरोपी हा जेलच्या बाहेर आला. जेलमधून बाहेर आल्यानंतर तो पत्नी सुरेखा टिकेकर याच्यासोबत राहू लागला. मारुती टिकेकर हा जेलमधून सुटून फक्त एकच आठवडा झाला होता, पण त्याच्या डोक्यातील राग त्याला शांत झोपू देत नव्हता. आपण केलेल्या गुन्ह्याची शिक्षा केवळ अर्धांगिनीच्या साक्षीमुळेच लागली, या रागानं डोक्यात त्याच्या घर केलं होतं. मागील काही दिवसामध्ये मारुती हा पत्नीच्या हत्येसाठी डोक्यात कट रचत होता. त्यासाठी तो संधीची देखील वाट पाहत होता. 7 एप्रिल रोजी त्याने बाहेर जाण्याच्या निमित्ताने पत्नी सुरेखाला घेऊन तो भोकर बायपासवरील असणाऱ्या निर्मनुष्य जंगल झाडीत घेऊन आला आणि तिथेच त्याचा गळा आवळला. त्यानंतर तिची ओळख पटू नये म्हणून तिच्या तोंडावर आणि डोक्यावर मोठ्या दगडाने चिंधड्या केल्या. त्यानंतर तिचा मृतदेह झाडीत टाकून तो फरार झाला. इकडे सुरेखाच्या वडिलांनी आपली लेक बेपत्ता झाल्याची मिसिंग दाखल केली आणि भोकर बायपासच्या जंगलात 26 एप्रिल रोजी एक हाडाचा सांगाडा आणि कवटी असलेला मृतदेह आढळून आला. मात्र तिच्या अंगावर असणाऱ्या कपड्यामुळे तिची ओळख पटली. पोलिसांनी त्यामुळे फरार असलेल्या नवऱ्याचं लोकेशन शोधून त्याला अटक केली. अटक झाल्यानंतर त्याने कोर्टामध्ये विरोधात साक्ष दिल्याचा राग मनात धरून तिच्या डोक्यात दगड घालून आपण हत्या केल्याची त्यानं कबुली दिली आहे.